Nagar Manmad महामार्ग कामाला आता वेग आला असून हा मार्ग अतिशय कमी वेळातच नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे, अशी माहिती अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke यांनी दिली आहे. नगर मनमाड महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाचा अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी प्रत्यक्ष पाहणी दौरा करत आढावा घेतला. काही भागातील काम पूर्णत्वास गेलं असून उर्वरित कामाला जोरदार वेग आलाय. अत्यंत कमी वेळात आता हा मार्ग नागरिकांसाठी पूर्णपणे खुला होणार असल्याची माहिती खासदार लंके यांनी दिली आहे. तर महामार्गावरील अनेक किलोमीटर अंतरावरील कामे पूर्ण झाली असून शिल्लक भागात प्रचंड वेगानं काम सुरू आहे. वारंवार अडथळे, प्रशासकीय प्रक्रियांचं चक्र, कंत्राटी विलंब या सगळ्यांवर मात करत शेवटी हा मार्ग मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. पाहणी दरम्यान आपल्या भूमिकेवर बोलताना खासदार लंके यांनी विरोधकांना टोला लगावलाय. काहींनी तर हे काम होऊच शकत नाही अशा वल्गना करत जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, तर काही जण काम मार्गी लागल्यानंतर श्रेय घेण्यासाठी मैदानात उतरतायत असा टोला त्यांनी लगावला. तर या ऐतिहासिक कामाची सुरुवात माझ्याच कार्यकाळात झाली आणि पूर्णताही माझ्याच कार्यकाळात होणार, हा माझा शब्द. नगर मनमाड मार्ग पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यानंतर प्रवास वेळ कमी होणार असून वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे. परिसरातील उद्योग, शेती आणि दैनंदिन ये-जा यावर याचा सकारात्मक परिणाम होईल असा विश्वासही लंके यांनी व्यक्त केला. तर या कामासाठी कोणी उपोषण केले, कोणी लढा दिला, कोणी सातत्यानं पाठपुरावा केला हे नागरिक चांगलेच जाणतात असं देखील लंके यांनी ठामपणे सांगितलंय. तर जनतेच्या मनात सर्व काही कोरलेलं आहे. कोण लढा दिला आणि कोण फक्त घोषणाबाजी करत राहिले हे ओळखतात असं त्यांनी नमूद केलं. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.